नवोदय परीक्षा पेपर दोन हजार चोवीस स्पष्टीकरणासह उत्तरे मी आपणास सांगत आहे. हा जे सेट आहे, जे सेटची उत्तरे तुम्ही पाहून घ्या. पहा, जे सेटमधील ही उत्तरे आहेत, ह्याचं उत्तर सी हे आहे. दोन नंबरचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी. या ठिकाणी ब्लॅक जी राईट आहे ती आपण कन्फर्म करावी. यानंतर तिसरा प्रश्न, याचं उत्तर बी आहे. चौथा डी हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर पुढे डाव्या बाजूस प्रश्नाकृती दिली आहे, उजव्या बाजूस असे चार उत्तराकृती, उत्तराकृत्यापैकी प्रश्नाकृतीशी समान अशा आकृतीची निवड करायची आपल्याला इथं. तर पाचवा प्रश्न, याचं उत्तर हे बी हे आहे, हे ध्यानात घ्या. सहावा प्रश्न डी हे उत्तर बरोबर आहे. सोपी प्रश्नपत्रिका होती. सातवा प्रश्न या ठिकाणी याचं उत्तर डी हे आहे. चला पुढे आठवा प्रश्न, याचं पण उत्तर बी हा पर्याय क्रमांक आहे. हा जे सेट आहे हे आपण लक्षात घ्यावे. त्यानंतर पहा नववा प्रश्न, याचं उत्तर ए हे आहे. यानंतर दहावा प्रश्न, याचं उत्तर बी हा पर्याय आहे. बुद्धिमत्तेचा पेपर सोपा होता. अकरावा प्रश्न, याचं उत्तर सी आहे. बारा उत्तर डी. यामध्ये एक दोन प्रश्न इकडं तिकडं कमी जास्त होऊ शकतं, शक्यतो शंभर टक्के उत्तरे बरोबर आहेत. एक दोन प्रश्न कमी जास्त होऊ शकतात. या ठिकाणी विशिष्ट अनुक्रमाने हे आकृत्या आहेत, बघूया त्यांच्यामध्ये. तेराव्या प्रश्नाचं उत्तर बी हे यायला पाहिजे. चौदा ए हे उत्तर बरोबर यायला पाहिजे. त्यानंतर पंधराव्या प्रश्नाचं उत्तर बी हे आहे. सोळावा प्रश्न आहे, त्याचं उत्तर बी हे आहे. चला यानंतर यामध्ये पहिल्या आणि दुसरीचा जसा संबंध आहे तसाच तिसऱ्या आणि चौथ्या आकृतीचा आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर सतराचं सी यायला पाहिजे. अठरा नंबरच्याचं उत्तर सीच पर्याय पर्याय क्रमांक यायला पाहिजे. एकोणीसचं उत्तर बी हे यायला पाहिजे. आता मुलांनी इथं खुणा केलेल्या आहेत. त्यानंतर हा पेपर मी सोडवलेला आहे. वीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर सी यायला पाहिजे. पहा, आपण ह्या चेक करून घेऊ शकता आपल्या आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये. एकवीस या प्रश्नाचं उत्तर ए यायला पाहिजे. ए आणि सी मध्ये कन्फ्युजन होतं, ए हे उत्तर यायला पाहिजे. बावीस नंबर ए पर्याय क्रमांक, तेवीसला सी. पहा चोवीस नंबरला बी हा पर्याय यायला पाहिजे.
चला पुढे. त्यानंतर पंचवीस नंबर, पंचवीसला ए हा पर्याय क्रमांक यायला पाहिजे. सव्वीस ए, सत्तावीसला सी हा पर्याय यायला पाहिजे. अठ्ठावीस ए हा पर्याय क्रमांक. त्यानंतर एकोणतीसला ए पर्याय क्रमांक, तीस नंबरला बी. बुद्धिमत्तेमध्ये जास्त स्पष्टीकरण करायची गरज नाही आहे. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, त्याचं पर्याय क्रमांक ए हे उत्तर यायला पाहिजे. बत्तीस नंबर सी हा पर्याय क्रमांक यायला पाहिजे. पाहूया चला. यानंतर तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, पहा तेहतीसला बी हे उत्तर यायला पाहिजे. चौतीस डी हा पर्याय बरोबर यायला पाहिजे. पस्तीस ए यायला पाहिजे बरोबर आणि छत्तीसला सी हा पर्याय क्रमांक यायला पाहिजे. सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, ए हा पर्याय बरोबर यायला पाहिजे. हा जे सेट आहे हे लक्षात घ्या. अडतीस नंबरला सी हा पर्याय बरोबर यायला पाहिजे. एकोणचाळीस नंबरला ए हा पर्याय बरोबर यायला पाहिजे. चाळीस नंबरसाठी सी. चला, अशा प्रकारे बुद्धिमत्तेचा पेपर जवळजवळ सोपा होता. एक ते दोन आकृत्या कन्फ्युजनमध्ये होत्या आणि त्या प्रत्येक वर्षी असतातच. शक्यतो बुद्धिमत्तेला आपल्याला आउट ऑफ मार्क पडणं गरजेचं आहे. आता गणित सुरू होत आहे. ह्या डायग्रॅममध्ये वेगवेगळ्या देशांच्या क्रिकेट संघाचं या ठिकाणी माहिती आहे. सोपा प्रश्न होता, याचं उत्तर हे ए यायला पाहिजे आठ. त्यानंतर आकृतीतील कोन A O B, B O C, C O D आणि डी ओ ई यांचे माप अनुक्रमे आहेत. तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. तुम्हाला लक्षात येईल, अधिक सराव करणाऱ्या मुलांच्या लगेच लक्षात येत आहे. तीस एकक दशक शतक हजार दश हजार, तीस हजार नऊ म्हणजे तीन दहा हजार आणि नऊ एकदा, म्हणजे पर्याय क्रमांक सी हे उत्तर तुमचं बरोबर यायला पाहिजे. आता जर दोन कोनांची बेरीज एक विशाल कोन आहे तर पुढील पैकी पैकी कोणता पर्याय अशक्य आहे? तर विशाल कोन, तर दोन काटकोनांची जर आपण बेरीज केली तर ती एकशे ऐंशी येते आणि तो सरळ कोन असतो, त्यामुळे तो विशाल कोन होऊ शकत नाही, म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. आता इथं बे पंचेचाळीसावा प्रश्न, सुमितचे वजन एकशे सात किलोग्रॅम आहे आणि संजयचे वजन बे ब्याऐंशी किलोग्रॅम आहे. दोघांचे वजन नजीकच्या दशकापर्यंत विचारात घेतले तर दोघांच्या वजनातील तफावत किती असेल? हे एकशे दहा धरावं लागेल, हे ऐंशी धरावं लागेल, म्हणजे यांच्यातील तफावत तीस किलोग्रॅम यायला पाहिजे. ह्या ठिकाणी मुलांनी खूण केलेली आहे, ही ब्लॅक खुणा तुम्ही लक्षात घ्या. यानंतर शेहेचाळीसावा प्रश्न, एका चौरसाची प्रत्येक बाजू तिच्या एक तृतीयांश इतकी कमी केल्यास चौरसाचे क्षेत्रफळ एक नवमा नवमांश असेल. हा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. आता एक मशीन एका मिनिटात बारा पानं छापू शकते. पाच हजार सातशे साठ पानांच्या छपाईसाठी किती वेळ लागेल? आता ह्या याला जर भागिले तुम्ही हे केलं तर बरोबर हे उत्तर मिनिटात येईल आणि त्या मिनिटाला तुम्ही तासामध्ये रूपांतर केलं तर आठ तास हे उत्तर येईल. त्यानंतर एका वस्तूला पंचवीसशे चाळीसमध्ये विकल्यानंतर होणारा लाभ त्याच वस्तूला अठराशे पन्नासमध्ये विकल्यानंतर होणाऱ्या तोट्या इतकाच होतो. म्हणजे वस्तूची किंमत किती आहे बघा तुम्ही, एकवीसशे पन्ना पंच्याण्णव येते. इथं तुम्ही सरळ सरळ हे गणित सोडू शकता. एकवीसशे पंच्याण्णव तिची किंमत असल्यानंतर पंचवीसशे चाळीसला विकल्यानंतर होणारा नफा आणि अठराशे पन्नासला विकल्यानंतर होणारा तोटा सारखाच येतोय. पहा बेरीज आणि वजाबाकी करून. यानंतर हे सोडवल्यास ह्याचं उत्तर हे सव्वीस यायला पाहिजे. पहा या ठिकाणी अशा प्रकारे हे सव्वीस यायला पाहिजे. एका पुस्तकाची किंमत शंभर रुपये आहे. पुस्तक विक्रेता तीन पुस्तके दोनशे पंच्याहत्तर रुपयास विकतो. झालेला नफा किंवा तोटा किती? तर तीन किंमत तीन पुस्तकाचे तीनशे रुपये आणि विकतोय दोनशे पंच्याहत्तरला म्हणजे तोटा रुपये पंचवीस. हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. पुढे पहा, एका संख्येतील अंकांची बेरीज त्या संख्येतून वजा केल्यास हाती आलेली संख्या नेहमी टिंबाटिंबा याने विभागता येईल. तर याचा पर्याय क्रमांक आहे नऊ. यानंतर हे तुम्ही कोणत्याही संख्येला वापरून पाहू शकता. एकतीस पूर्णांक सात अंश छेद सोळा याचा अपूर्णांक रूपांतरित होतो. पर्याय क्रमांक सी एकतीस दशांश चिन्ह त्रेचाळीस पंच्याहत्तर असं याचं उत्तर असेल. त्यानंतर एक अपूर्णांक तसाच किंवा समान राहतो जर, ह्याचं उत्तर आहे एकाच संख्येने अंश आणि छेद यांना गुणाकार केल्यावर शून्य वगळता, हे याचं उत्तर बरोबर असणार. त्यानंतर चोपन्न नंबरचा प्रश्न आहे, तीस किलो मिठाईतून दोन तृतीयांश किलो वजनाचे मिठाईचे किती बॉक्स तयार करता येतील? तर ह्याचं उत्तर आहे पंचेचाळीस बॉक्स तयार करता येतील. यानंतर जर ती चार हजार तीनशे ब्याण्णव भागिले तीन दशांश चिन्ह सहा सहा बरोबर बाराशे, तर चारशे एकोणचाळीस दशांश चिन्ह दोन भागिले छत्तीस दशांश चिन्ह सहा या प्रश्नाचं उत्तर येईल बारा.
तर अशी ही सोडवावं लागेल तुम्हाला. जास्त प्रॅक्टिस ज्यांनी केलेली आहे त्यांना बरोबर ह्याची गणिताची उत्तरे काढता येतात. छप्पनवा प्रश्न आहे, एका आयताकार प्लॉटचे क्षेत्रफळ सहाशे सोळा वर्गमीटर इतके आहे. याची रुंदी बावीस मीटर आहे. प्लॉटच्या चारही बाजूला रुपये सात पॉईंट पन्नास प्रति मीटर या दराने कुंपण घालण्याचा एकूण खर्च किती असेल? तर ह्याचं उत्तर आहे सातशे पन्नास. एका चौरसाची परिमिती अशा आयताच्या परिमिती इतकी आहे ज्याची लांबी सतरा मीटर आणि रुंदी अकरा मीटर आहे, तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ वर्गमीटरमध्ये आहे एकशे शहाण्णव. पहा, अठ्ठावन्न या प्रश्नाचं उत्तर तुम्ही जर या ठिकाणी सोडवलं तर चार छेद सात हे येईल. एकोणसाठवा प्रश्न, नऊ सहा आणि शून्य या अंकापासून तयार केलेली तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या आणि तीन अंकी लहानात लहान संख्येचा गुणाकार करायचा आहे. थोडा गुणाकार सोडवला की आपल्याला याचं उत्तर येत आहे. ह्याचं पर्याय क्रमांक सी हे उत्तर आहे. जर आपण एक ते शंभरपर्यंतच्या सर्व संख्या लिहिल्या तर नऊ हा अंक वीस वेळा येतो. पर्याय क्रमांक बी हे उत्तर आहे. अशा प्रकारे गणिताचा पेपर होता. त्यानंतर मराठीचे उतारे पाहून घ्या तुम्ही. मराठीच्या उतारामध्ये पहिला उतारा आहे सामाजिक कार्यकर्ते. हा उतारा चांगल्यापैकी वाचल्यानंतर सुंदरलाल बहुगुणा हे महान पर्यावरणवादी होते. इथं आपल्याला ए नंबरचा पर्याय बरोबर आहे. यानंतर त्यांचे नाव टिंबाटिंबा आच्छादित होते हिरव्यागार झाडांनी, हे पर्याय क्रमांक त्या बरोबर असेल. झाडे कापल्यामुळे टिंबाटिंबा यायला लागला, विनाशक पूर यायला लागला. उतारा समजपूर्वक वाचल्यानंतर तुम्हाला हे सर्वच प्रश्न व्यवस्थितरित्या सुटू शकतील. सुंदरलाल बहुगुणा हे टिंबाटिंबा आहे, विशेष नाम आहे हे पर्यायापैकी. मौल्यवानचा समानार्थी पर्याय बहुमोल असा हा याचे उत्तर असेल. आता विनम्रता हा गुण हा पर्याय वाचल्यानंतर उतारे सोपे होते. विनम्रता एक मोठा गुण आहे, पर्याय क्रमांक ए. विनम्रता म्हणजे विनयशील असणे, पर्याय क्रमांक बी. विनम्र व्यक्ती टिंबाटिंबा शिकते इतरांच्या अनुभवातून. गर्विष्ठ शब्दाचा समानार्थी शब्द अहंकार. हट्टी शब्दाचा विरुद्धार्थी पर्याय लवचिक वृत्तीचा, सी नंबरचा पर्याय. त्यानंतर पाहून घ्या परिच्छेद नंबर तीन आहे आभार म्हणजे कृतज्ञता, सी डी नंबरचा पर्याय. उत्तम गुण म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणे, हाच पर्याय बरोबर असणार. त्यानंतर पुढीलपैकी कोणत्या घटकातून कृतज्ञता कृतज्ञ असू शकतो? विचार या शब्दातून. हुशार हा शब्द म्हणजे विशेषण आहे यापैकी. सद्गुण म्हणजे गुण, अशा प्रकारचा उतारे आहेत हे. आता शास्त्रज्ञ आणि चिकित्सक हा परिच्छेद क्रमांक चार जे या शेटमधील दीर्घकाळ टीव्ही पाहिल्याने टिंबाटिंबा यावर परिणाम होत नाही, परिणाम होत नाही म्हणते ती, उंचीवर परिणाम होत नाही. चला पुढं, दहशत आणि हाणामारीच्या दृश्यांमुळे उतारा समजपूर्वक वाचायचा आणि त्याच्या आधारे हे प्रश्नांची उत्तरे असतात. व दृश्यांमुळे तरुणांमध्ये मानसिक आजार उद्भवतात. मानसिक आजारांचा संबंध टिंबाटिंबा याच्याशी आहे, मनाशी आहे. टी व्हीचा परिणाम मुलांच्या दृष्टीवर जास्त होतो कारण ते टी व्ही खूप जवळून पाहतात, हे कारण आहे. शिथिलचा समानार्थी शब्द मंद असा होईल या ठिकाणी. तर परिच्छेदात धोकादायक शब्द येतो, याचा विरुद्धार्थी पर्याय उपकारक, हा सी नंबरचा पर्याय याचा पर्याय असू शकतो. अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपणास सांगितलेली आहे. यातील उत्तरे जवळजवळ बरोबरच आहेत शंभर टक्के. एखाद्या किंवा दुसऱ्या उत्तरामध्ये गडबडीतून चूक होऊ शकते हे आपण लक्षात घ्यायला हवे. अशा प्रकारे आपण आपली उत्तरपत्रिका चेक करा. निश्चितच ज्यांना हा पेपर सोपा गेलेला आहे अशा सर्वांचे अभिनंदन.